लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरात गेल्या महिन्यात जूनमध्ये डेंग्यूचे तब्बल एकशे एकसष्ट रुग्ण आढळून आल्यानंतर आता जुलै महिन्यात पहिल्याच आठवड्यात या आजाराचे तब्बल शहाण्णव नवे रुग्ण आढळून आलेले आहेत. त्यामुळे नाशिक शहर डेंग्यूच्या आणखीन डेंजर झोनमध्ये गेलाय. डेंग्यू निर्मूलनाकरता मनपाच्या मलेरिया विभागाकडून मोठ्या स्वरूपात मोहीम हाती घेण्यात आलेली आहे. शहरात विविध साथीच्या आजारांचे रुग्ण आढळत आहेत. सुरुवातीला स्वाईन फ्लूचे रुग्ण आढळले, आता डेंग्यूच्या रुग्णांची संख्या झपाट्यानं वाढते आहे. मनपा प्रशासनाकडून उपाययोजना करण्यासाठी तारेवरची कसरत सुरू आहे. मे महिन्यात उन्हाळ्यात डेंग्यूचे तेहतीस रुग्ण आढळून आलेले होते. उन्हाळ्यामुळे घराघरातून एसी कूलरचा वापर वाढल्यानं त्याच्या साठलेल्या पाण्यात डेंग्यूच्या डासाच्या अळ्या तयार होऊन प्रादुर्भाव होण्यास कारण ठरलेले आहे. डास निर्मूलन मोहीम देखील सुरुवातीला मनपानं प्रभावीपणे राबवली नाही, त्यामुळे देखील हे प्रमाण वाढत गेलं. जून महिन्यात या आजारांच्या रुग्णांचा आकडा एकशे एकसष्ट वर गेलेला होता. पावसाळा सुरू झाल्यानं शहरासह परिसरात ठिकठिकाणी पाण्याचे साठे तयार झाल्यानं त्यातून डासांची उत्पत्ती वाढत असल्यानं रुग्णसंख्या देखील आता वाढती आहे. डेंग्यूवर नियंत्रण मिळवण्यासाठी मनपाच्या मलेरिया विभागामार्फत शहरात घरोघरी भेटी देऊन डासांची उत्पत्ती स्थाने शोधली जात आहेत. या तपासणीत आळ्या आढळून आल्यास संबंधित मालमत्ता धारकास दंड केला जात आहे. व्यावसायिक तसेच शासकीय आस्थापनांची देखील तपासणी केली जाते. पथकानं आदिवासी विकास आयुक्तालय आणि शासकीय मुलांचे I T आयचे इमारत डास उत्पत्तीस्थळे आढळून आल्यानं संबंधितांना नोटीस बजावली आहे. डेंग्यू जनजागरण मोहिमेअंतर्गत विविध शाळा, महाविद्यालय या ठिकाणी जनजागृती केली जात आहे. संजय परमार, nashik news, Nashik.